चला उदयभाऊ, अरुणभाऊ, नंदू शेठ आणि सर्व कार्यकर्ते. वैभव शेठ कुस्ती त्या कडेला लावून घेऊयात, कारण माती परत निभार होऊन तेवढीच लोक आखाड्यात आली तर. हा गणेश पटेल सर त्या कॉर्नरवरती कुस्ती इकडं फ्रंट करून घ्या, कॅमेरावाले सगळे इकडे उभे राहा. हा हा तुम्ही बसलं तरी चालेल, नो डिस्टर्ब. गणेश सर तिथं सलामी देऊन ठेवा दोघांची. कौतुक तुम्ही तिथं, हा म्हणजे तुम्हाला सोपं पडेल, नाही तर परत निभार झालं की परत उकरावं लागेल. नाही इथंच थांबा, या इकडं फोटोग्राफर. हा करा कवर, आता लेन्स मॉडेल आहे सगळ्यांच्या. हा सगळे असे लाईन उभे राहा, पलीकडचे खुर्च्यावर बसलेले कार्यकर्ते.
हो सॉरी सॉरी सर, सॉरी sir. बस सर. नाव टाकून दिले.
खुल्या गटातली कुस्तीची सलामी धरते वैभव शेठ, तुम्ही फोटोला उभे राहा. हा आडवे ना. हा चला गदा घेऊन या. स्वर्गीय दख्खनचा कलाचिता पहलवान छबुराव लांडगे यांच्या स्मरणात पहलवान वैभव लांडगे यांच्याकडून चांदीची गदा, रोख 51,000 रुपये इनाम. प्रथम क्रमांकाला, द्वितीय क्रमांकाला 21,000 आणि तृतीय क्रमांकाला 7,000 असं बक्षीस आणि अशी सुंदर स्पर्धा आज संपन्न होते. युवराज बालेराव सर, महाराष्ट्र पोलीसचे भरत फुरमाळी, युवराजचे चुलते. हा हो हो. आणि ही कुस्ती शेवटच्या कुस्तीवरती न्यू शुभम हॉटेलचे मालक एक दिलदार व्यक्तिमत्व गणेश शेटगर्जे यांच्याकडून 11,000 रुपये. टाळ्या करा जरा त्यांच्यासाठी. हो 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 हो, स्पर्धेतली कुस्ती सुरू होते. सगळ्यांनी खाली बसून घ्या. एकदा सर्वांनी हात वर करून बजरंग बलीचा जय जयकार करूयात. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद. प्रभू सिया रामचंद्र की, बोलो बजरंग बली की. याचसाठी केला होता अट्टाहास. कोण होणार देवभाऊ केसरी किताबाचा मानकरी? कौतुक डाफळे का चेतन रेपाळे? भारतीय रेल्वेचा खेळाडू, शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी कौतुक डाफळे लाल पट्टीमध्ये लढायला लागलाय, तर निळ्या पट्टीमध्ये चालू वर्षी महाराष्ट्र केसरीचा कांस्य पदक विजेता नगरसेवक तथा अहिल्यानगर जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष पैलवान युवराज पठारे यांचा भाचा. स्वतःच्या भाच्यांसाठी अरुण युवराज शेटनं 1 कोटी रुपयाची तालीम ठिकाणी प्रशिक्षक असणार आहे. आपली पोरं तालमीत पाठवा. विचार करा, येणारा काळ तो आठवा, आपल्या पोरांना तालमीत पाठवा. कुणी ये म्हणल्याने येत नसते. आपल्या घरात एकानं मनमनगटानं मेंदून मजबूत असावं लागतंय. कुस्ती करा, पंच सूचना करतात. वेळेनं आणि नियमानं बांधलेली कुस्ती आहे. आधुनिक कुस्तीमध्ये तुम्ही नकारात्मक कुस्ती केली तर पंच तुम्हाला सूचना करत असतात. शबास चेतन, शबास कौतुक. पंचांना निष्क्रियता डिक्लेअर केली. 30 सेकंदाची संधी दिली. 30 सेकंदात निळ्या पट्टीच्या पैलवानानं जर गुण घेतला नाही तर प्रतिस्पर्ध्याला गुण मिळत असतो. एवढी आधुनिकता कुस्तीमध्ये आली. शबास. शबास. गतिमानता पाहिजे. गती म्हणजे प्रगती. थांबला तो संपला. शबास. शबास. एक गुणाची कमाई झालेली आहे. 30 सेकंदामध्ये निळ्या पट्टीच्या पैलवानाला गुण घेता आला नाही, त्याच्यामुळे प्रतिस्पर्ध्याला एक गुण बहाल केलेला आहे. आधुनिक कुस्तीमध्ये फार नियम आणि त्याच्यामध्ये बदलाव आलेला आहे. बऱ्याच जणांना वाटतं, मगाशी एका कुस्तीचा निकाल 12-12 लागला. बऱ्याच जणांना वाटलं त्यांनी उचलून आपटला, पण कसं काय झाला? ज्याचे जास्त गुणांची, मोठ्या डावांची पकड ज्याची असते त्याच्या बाजूने निकाल जातो. अशा वेळेस शेवटच्या पॉइंट कोणाचा आहे असे निर्णय त्याच्यामध्ये लागतात. अशी वेळेनं आणि नियमानं, आंतरराष्ट्रीय नियमानं ही स्पर्धा चालू आहे.
अहिल्यानगर जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान वैभवजी लंगे आणि खऱ्या अर्थानं तांत्रिक समितीचे प्रमुख म्हणून गुरुवर्य रवींद्र बोत्रे सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा संपन्न होते. भल्या भल्यांचे अंदाज चुकले अरुण भाऊ, उदय भाऊ. खऱ्या अर्थानं आज केलेल्या कामाचं फळ आणि त्या केलेल्या कामाची पावती तुमच्या चेहऱ्यावरती झळकायला लागलेला आहे. चला कुस्ती करा. आणि 3 मिनिटाची पहिली फेरी संपली. लाल 1, निळा 0 आणि 30 सेकंदाची विश्रांती. 30 सेकंदात पुन्हा काही नवीन रणनीती आखायची असेल तर 30 सेकंद आहेत. ही आधुनिक कुस्ती आहे आणि हीच नियम, हेच सगळा प्रकार ऑलिम्पिक पर्यंत चालतो. याचसाठी केला होता टास. एवढं लढायचं सोपं नाही. 4-4 5-5 कुस्त्या काढायचं सोपं काम नाही. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे, येड्या गबाळीचे ते काम नव्हे, त्याला जातीवंत असावं लागते. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा चिकडे, त्याच्या वंशाला जावं लागते तेव्हा कळत असते. शबास शबास. अरे बापरे बाप, 2 गुणाची कमाई. टाळ्या करा जरा. विजयाच्या दिशेनं टाकलेलं पहिलं पाऊल. अजून 2.5 मिनिटं कुस्ती बाकी आहे, काही घडू शकतं. एक कौतुक डाफळे तर दुसरा चेतन रेपाळे आहे. मगाशी बऱ्याच जणांना अंदाज आला असेल, शेवटच्या 2-3 सेकंदात सुद्धा निर्णय फिरवण्याची क्षमता डाफळे पैलवानकडे. एक अनुभवसिद्ध पैलवान तर एक नौका चेतन रेपाळे खालून जोड तोड झालेला चालू वर्षी धरेल त्याला पाडत आलेला, धरेल त्याच्या वेळेला हरवत आलेला. एक आग आहे तर दुसरा वाघ आहे. शबास. आणि कौतुक डाफळे चालू वर्षी कर्जत मुक्कामी महाराष्ट्र केसरीला माती विभागामधून रेपाळे पलान FINAL होता. इकडे महाराष्ट्र केसरी नगरला कांस्य पदक आहे. एवढी तगडी कुस्ती आहे आणि अनेक स्पर्धांचा अनुभव गाठीशी घेऊन राज्य राष्ट्रीय स्पर्धा गाजवून आपल्या महाराष्ट्राला अनेक पदकं मिळवून देणारे कौतुक डाफळे पैलवान. Question against point. हा, थांबा राव तुम्ही 2 मिनिट. 2-2. वेळेनं आणि नियमानं कुस्ती बांधलेली आहे. हा, क्वेश्चनला चॅलेंज नाही. हा, चला. 2-2. शबास, कुस्ती सुरू झाली. दमाखजाची कुस्ती. हो हो, अरे बाप रे बाप, पुन्हा 2 गुणाची कमाई. टाळ्या करा जरा. शबास, एकेरी पाट. हो, गोट्यात पट काढला. इराणी एकलंगी त्याच आश्रय होते. इराणी एकलंगी भरण्याचा प्रयत्न होता. प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकला. अरुण भाऊ, कोण होणार देवाभाऊ केसरी किताबाचा मानकरी? टाळ्या वाजवा. ओ, पुन्हा एक गुणाची कमाई. 4-4, 4-5. काळजाचा ठोका चुकला. शबास. लाख मोलाचे 30 सेकंद. समय बडा बलवान होता, समय किसी का गुलाम नहीं होता. वेळ कधी कुणासाठी थांबली नाही, ती चालतच राहिली. खऱ्या अर्थानं विजय आणि पराभवाची पर्वा न करता लढणारी पोरं. हालात के कदमों पर सिकंदर झुका नहीं करते. आणि पुन्हा 2 गुणाची कमाई. चेतन रेपाळे. काही घडू शकता. अजून 9 सेकंद कुस्ती बाकी आहे. 4-7.
जिगर आणि जिदारी पाहिजे अशी अटी तटीची कुस्ती. लाख मोलाचे आणि वेळ संपली. वस्ताद युवराज पटोलेंचा भाचा हो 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 चेतन रेपाळे. कौतुक, रिझल्ट घ्या. एक मोठ्या मनाना खऱ्या अर्थानं इकडं चेतन रेपाळे देवाभाऊ केसरी किताबाचा मानकरी ठरलेला आहे. बक्षीस वितरण, कौतुक कौतुक डाफळे बैला. हो हो हो. तमाम कुस्ती शौकीन प्रेक्षक मंडळी, ग्रामस्थांचा, देणगीदारांचा, सर्वांचं मी कुस्ती निवेदक पहिला हंगेश्वर रविडे मनापासून आभार मानतो. कुणाला काय बोलण्याच्या वेगामध्ये चुकून बोललं गेलं असेल तर दिलगिरी व्यक्त करताना माझ्या सेवेला विश्राम देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोलो बजरंगबली की. धन्यवाद. चेतन रेपाळे. हो हो.